माझं नाव मॅक्सवेल रोज आहे. मी बाजूला सतवे विलेज म्हणून गाव आहे, तिथे राहतो. मागील पस्तीस वर्ष झाली आम्ही रस्त्यावर उतरतो आणि रस्त्यावर लोकांचे प्रश्न वाटतो. जास्त करून आम्ही सभेला वगैरे जात नाही, आम्ही सुद्धा पथनाट्य करून प्रबोधन करत असतो. मागे इलेक्शनच्या अगोदर काही काळ एक वेगळं वातावरण होतं आणि आमच्याकडे दीड महिना होता आणि दीड महिन्यामध्ये तीन ठिकाणच्या सगळ्या महिला ज्या त्याच्यातल्या काही आहेत त्यांनी हात वरती केले, घरगृहस्थी, नातवंड, सुना सांभाळून असणाऱ्या अशा तीन ठिकाणच्या महिलांनी वसईमध्ये दीड महिन्यामध्ये संविधान वाचवा आणि देश वाचवा म्हणून रस्त्यावर येऊन ब्याऐंशी प्रयोग केले. खूप मोठं काम केलं, सगळं सांभाळलं. प्रश्न असा आहे की मला माहित नाही, ज्या वेळेला आपल्या घरामध्ये एखादा बाहेरचं जनावर आला ना की आपल्याला जाग येते आणि हाकलून लावतो, तोपर्यंत गप्प असतो. यावेळेला पण तसंच झालं. आता तीन दिवसा अगोदर पाऊस पडलेला आणि सगळं पाणी साचलं आणि पाणी घरात घुसलं. आमच्या स्वतःच्या घरामध्ये पाणी घुसलेलं. माझी आई होती, तिला बेडवर बसवायला लागलं, फ्रीज हलव, फ्रीजमध्ये पाणी वगैरे. कारण काय आहे मला माहित नाही, पण जे गटार बांधलेलं आहे, की ज्या कोणी बांधलेलं आहे, जे इंजिनियर होते, त्याच्या मागे जे राजकीय पक्ष होते, जे पुढारी होते, जे उद्योजक करणार होते, ह्यांनी पहिला बघायला पाहिजे होतं की ह्या सर्व गटारांचं जाणारं पाणी बाहेर कुठे पडेल. ते हे सर्व्हिस सेंटर आहे, तिथे गटार बंद आहे आणि बाजूला जो जिम आहे तिथे गटार बंद आहे, पण हे गटारासाठी लाखोचा खर्च करून गटार बांधली गेली. ज्याची तोंडच बंद आहे, पाणी पुढे जाणारच नाहीये, तिथून आपण अपेक्षा करतो की पावसाळ्याचं पाणी वाहून जाईल. आणि हे कोंडलेलं कदाचित आपण स्वतः, मी पण स्वतःला त्याच्यामध्ये समजतो, वर्षानुवर्ष त्याच्यामध्ये आपलंच सांडपाणी जातं, जे सांडपाणी पुढे जात नाही. आणि त्याच पाण्यामध्ये ह्या वेळेला आपल्याला उतरायला लागतं आणि आपल्याच सगळ्यांच्या गाड्या तिथे बंद पडल्या, लोकांच्या नाही. आणि हे करताना मला जाणवतो की आता चर्चा खूप झाली, मोर्चे खूप झाले, आता एका भूमिकेवर उतरावं लागेल, ऍक्शन व्हायला लागेल. मी रस्त्यावर उतरायला तयार आहे, आमचा तसा प्रयत्न चालू आहे. आणि छोट्या छोट्या गाव पातळीवर आपल्याला मीटिंग घेता येते. गाव पातळीवर सर्व धर्मीयांच्या गाव पातळीवर मीटिंग घेऊन मग तिथे एखादं छोटासा पथनाट्य करून त्यानंतर लोकांना सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही रेफ्युजी नाही तर आम्ही मालक आहोत हा मुद्दा पटवून देता येईल.
दुसरी गोष्ट आपण जर बघितलं की आमच्या बाजून जर पुढे गेलं तर दोन्ही बाजूला बिल्डिंग आहे आणि आपले लोक त्यांना पिण्याचं पाणी झटकन उपलब्ध करून देतात, पण सांडपाणी त्यांचं कुठे जाणार हे माहीत नाही. बाजूची शेतं जाऊन बघा, तिथे सगळं रान गवत उगवलेलं आहे आणि संपूर्ण त्यांचं जे ड्रेनेजचं पाणी बाहेर सोडलं जात आहे, जे आपल्या स्थानिकांच्या शेतात गेलेलं आहे, पण एक शेतकरी बोलत नाहीये. आपल्या लोकांची शेतं ना, आणि कोणालाच ऑब्जेक्शन घेता येत नाहीये, एक शेतकरी. आणि दोन्ही बाजूला मी लहानपणापासून बघतो की भातं लावायची, ह्या वेळेला पाऊस पडला का लोकांना टेन्शन यायचं की हा उतराचं पाणी आहे, भात खाली पडेल की नाही. आता एकही शेतात भात नाहीये. याला कुठेतरी आपण पण जबाबदार आहोत. मला असं वाटतं हे छोटे छोटे मुद्दे आहेत. सगळ्यात पहिला तुम्ही म्हणतो हा पाण्याचा आणि हा गटाराचा पाणी जो काही पावसाचा काही भरोसा नाही आहे, परत एकदा पडला तर काय होईल माहीत नाही. निदान दोन तीन तासामध्ये अशी परिस्थिती होते, जर का बाहेरच्या सारखं इतर ठिकाणी झाल्या दोन तीन दिवस जर पाऊस कोसळला तर आपली घरं काही वरती घेता येणार नाही. आणि रस्त्यापासून ज्या बिल्डिंग आणि जी बांधकामं झाल्या ती सात फूट उंच आहे. कारण मला माहीत आहे, मी जेव्हा छोटा होतो ते आमच्या डोक्याच्या वरती रस्ता जायचा. तर परत एकदा मी सांगतो, प्लीज ज्या ज्या लोकांना वाटतं सर्व सोडा, धर्म, जात, पंथ आणि अस्तित्व टिकवायचं असेल तर रस्त्यावर उतरण्याचे आहे आणि त्याला जी होईल त्याला अशा छोट्या छोट्या गावात जागृती सभा घेऊन तोंड फोडल्याशिवाय आता पर्याय नाही. धन्यवाद. Thank you.